नमस्कार भावांनो, अखील भारतीय ट्रान्सपोर्ट असोसिएशन, अखील भारतीय ट्रान्सपोर्ट असोसिएशनमध्ये जळगाव जिल्हा अध्यक्ष आपले नंदू आप्पा पाटील यांना आजपासून पद असोसिएशनने दिले म्हणून आम्ही खूप आभारी आहे असोसिएशनचे. कारण आमचे मोठे भाऊ नंदू आप्पा यांचं कामच एवढं एक नंबर आहे भावांनो की जिथं मदतीची गरज पाहिजे तिथं बिलकुल मिनिटात उभे राहतात. तिथं नाही त्यांचं जमलं तरी 2-5 मिनिटात लगेच दुसरे माणसं आपले ड्रायव्हर भावांना किंवा आपले ट्रान्सपोर्टवाले भावांना सगळ्यांना तिथं फोन लावून पाठवून देतात. महाराष्ट्रात कुठेही काही प्रॉब्लेम येऊ द्या भावांनो, आप्पासाहेबांचं काम एवढं एक नंबर आहे, खूप एक एक नंबर काम आहे भावांनो. तसंच माझंही पूजा रोड लाईन्स ट्रान्सपोर्ट आहे आणि ओनली ड्रायव्हर संघटनेचंही मी मदतीचंच काम करतो. आणि आप्पासाहेब आधीपासूनच सगळ्या संघटनामध्ये बिलकुल तत्पर, म्हणजे एका मिनिटात कुठेही जसं माहीत पडलं तसं मदतीसाठी धावतात आणि कुठल्याही संघटनात कार्य म्हणजे निःशुल्क कार्य करतात बिलकुल. कुठलाही मतलब नसता निःशुल्क, एका शब्दात म्हणजे कोणाला जरी माहीत पडलं तर आप्पासाहेबांचं काम एक नंबर आहे भावांनो. तर आज अखील भारतीय ट्रान्सपोर्ट असोसिएशनमध्ये आप्पासाहेबांचं खूप खूप स्वागत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.